लोकसभेच्या निकालानंतर छत्रपती संभाजीनगरची राजकीय समीकरणं बदलत चालली आहेत. संदीपान भुमरे हे खासदार झाल्यानंतर जिल्ह्यातील पालकमंत्रीपद रिक्त झालं होतं. यानंतर अनेक महायुतीच्या नेत्यांची या पदासाठी नावं समोर आली होती. मात्र अखेर Abdul Sattar यांना हे पद मिळालं. यामुळे महायुतीच्या अनेक नेत्यांमध्ये नाराजी असल्याची चर्चाही सुरू झाली होती. तसंच संभाजीनगर जिल्ह्याच्या राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या अल्पसंख्याक समाजाच्या नेत्याच्या गळ्यात पालकमंत्रीपदाचीही माळ पडली आहे. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. Chhatrapati संभाजीनगरचं पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर स्वतः Abdul Sattar यांनी अल्पसंख्याक समाजातील एका नेत्याला ही जबाबदारी दिल्याबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांचे आभार मानले होते.
हे खरं म्हणजे मी एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देईल का या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा एक मायनॉरिटीच्या मुस्लिम समाजाच्या माणसाला काम करण्याची त्यांनी संधी दिली आणि ही संधीचं सोनं करणं माझंही कर्तव्य आहे की सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त संभाजीनगरला न्याय देण्याचा औरंगाबादला प्रयत्न करेल.
खरं तर भुमरे हे खासदार झाल्यानंतर जिल्ह्याचं हे पालकमंत्रीपद रिक्त झालं होतं. त्यानंतर या ठिकाणी भाजपकडूनही प्रयत्न केले जात होते. भाजपनं यासाठी अतुल सावे यांचं नाव पुढे केलं होतं. दुसरीकडे Abdul Sattar यांनीही हे पद मिळवण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केल्याची चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळात सुरू होती. परंपरेनं हे पद शिवसेनेचं असल्यामुळेच या पदासाठी Abdul Sattar हे आग्रही होते अशी चर्चा सुरू होती. याशिवाय शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट हे देखील या पदासाठी त्यावेळी वेटिंगवर होते. त्यामुळेच Sattar यांची पालकमंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर जिल्ह्यामध्ये शिरसाट हे नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र स्वतः शिरसाट यांनी माध्यमांसमोर नाराजी वगैरे काही नाही, उलट मला विचारूनच शिंदेंनी हे पद अब्दुल सत्तारांना दिलं आहे असं म्हटलं होतं. खरं तर घरामध्ये कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना Abdul Sattar यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला होता. कायम वादाच्या भोवऱ्यात राहणारे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. टीईटी घोटाळा असो व महिला खासदाराबद्दल वापरलेली शिवीगाळ भाषा असो व मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा असो, Sattar कायमच वादाच्या केंद्रस्थानी असतात. इतकंच नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही शिवीगाळ केल्याचे आरोप त्यांच्यावर झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरचा सिल्लोड हा विधानसभा मतदारसंघ अब्दुल सत्तारांचा आहे. याच विधानसभा मतदारसंघातून त्यांनी पहिली निवडणूक लढवली होती. 1 जानेवारी 1965 रोजी सिल्लोडमधील एका सामान्य कुटुंबामध्ये Sattar यांचा जन्म झाला.
त्यांनी सिल्लोडमधूनच BA पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. महाविद्यालयापासूनच राजकारणाची आवड असलेल्या सत्तार यांच्या राजकीय कारकिर्दीला 1984च्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून सुरुवात झाली. त्यानंतर 1990 साली सिल्लोड ग्रामपंचायतीचं स्वरूप बदलून त्याला नगर परिषदेचा दर्जा देण्यात आला. त्यावेळी सत्तार यांच्या गळ्यामध्ये नगराध्यक्ष पदाची माळ पडली होती. याच आधारे त्यांनी जनाधार मिळवला. पुढे सत्तारांनी 1994 साली अपक्ष आणि 1999 साली काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली. मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2001 मध्ये सत्तारांची काँग्रेसकडून विधान परिषदेवर वर्णी लागली. पुढे 2004 मध्ये सिल्लोड मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभा लढवली. मात्र त्यावेळी त्यांचा फारच कमी मतानं पराभव झाला. 2009 मध्ये ते विधानसभा निवडणूक चांगल्या मताधिक्यानं जिंकले. ही निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकांच्या आधी ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळातही अल्पकाळ मंत्री म्हणून राहिले होते. या काळात त्यांच्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा वरद हस्त राहिला. शिवाय स्थानिक निवडणुकीतही त्यांनी चांगली पकड मिळवली होती. यासाठी त्यांनी अनेक विरोधकांशी तडजोड केल्याचंही राजकीय तज्ज्ञ सांगतात. 2014च्या मोदी लाटेतही सत्तारांनी आपला किल्ला शाबूत ठेवण्यात यश मिळवलं. पुढे 2019ला सत्तारांना काँग्रेसनं लोकसभेचं तिकीट नाकारलं. त्यामुळे नाराज झालेल्या सत्तारांनी शिवसेनेची ऑफर स्वीकारत शिवसेनेत प्रवेश केला होता. 2019ची विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर लढवली आणि त्यांनी विजयही मिळवला. पुढे महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात महसूल ग्रामविकास खात्याच्या राज्यमंत्रीपदाची माळ पडली होती. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करणाऱ्या शिवसेना आमदारांमध्ये अब्दुल सत्तारांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्याचं त्यांना बक्षीसही मिळालं आहे. भाजप शिंदे गटाच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे मंत्रिपदाची धुरा सोपवण्यात आली. याशिवाय ते सध्या हिंगोली जिल्ह्याचेही पालकमंत्री आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून सत्तार यांनी आपली ओळख पक्की करत प्रभाव वाढवायला सुरुवात केली आहे. मात्र सत्तार आता पालकमंत्री झाल्यानंतर सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण आता महायुतीला या विधानसभा मतदारसंघामध्ये एखादा नवीन चेहरा द्यावा लागणार आहे. त्यामुळं आता यासाठी कोणाला उमेदवारी मिळते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.